अडकूर मधील बेकायदेशीर अतिक्रमण हटवले. अडकूर ग्रामपंचायतचा क्रांतिकारक निर्णय. कोल्हापूर गडहिंग्लज अडकूर नागनवाडी चंदगड कोदाळी रस्ता राज्य महामार्ग क्रमांक 189 या रस्त्यावर किलोमीटर 118/200 मध्ये डाव्या बाजूला रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटर अंतरावर शासकीय हद्दीत सुरेश यशवंत घोरपडे यांनी अतिक्रमण केले होते. हे अतिक्रमण बेकायदेशीर केले असल्याने अडकूर ग्रामपंचायत यांनी सुरेश घोरपडे यांना वरचेवर अतिक्रमण काढण्याबाबत नोटीस देऊनही घोरपडे यांनी सदरचे अतिक्रमण काढण्यात आले नव्हते. त्यावर अडकूर ग्रामपंचायत यांनी आज मंगळवार रोजी सार्वजनिक बांधकाम उपविभाग चंदगड व पोलीस बंदोबस्तात सदरचे बेकायदेशीर अतिक्रमण काढल्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत असून सर्व स्तरातून ग्रामपंचायत अडकूरचे कौतुक होत आहे. त्याचबरोबर सदरचे अतिक्रमण काढतेवेळी सरपंच सचिन गुरव, उपसरपंच उज्ज्वला देसाई, बंडू राणे, अनिल कांबळे, ग्रामपंचायत देसाई, अभिजित पाटील, शिवराज देसाई, बाळू घोळसे, सागर इंगवले, नंदकुमार सावर्डेकर, सदानंद चंदगडकर, पोलीस पाटील गुरव, सर्कल तरडे साहेब, ग्रामसेवक घाटगे, तलाठी शिरगावकर, कोतवाल दीपक इंगवले, PWD विभागाचे फर्नांडिस, मोजणी विभागाचे साहेब विलास देसाई, चंदगड पोलीस स्टेशनचे देसाई व ग्रामपंचायत अडकूरचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.